केलं. पाहूया आपल्या संघासाठी काय करतात. उत्कृष्ट उत्कृष्ट अशी पकड, छान सुंदर. हॅलो, उत्तम गाणेकर,
12 पॉईंटची श्री शुभम गाणेकर यांस श्री शत्रुघ्न गौरी पाटील वस्ता दुसरी.
छान सुंदर आणि सुंदर आणि आणि उत्कृष्ट अशी रेडी. पाहू आपल्या संघासाठी काय. आणि छान उत्कृष्ट अशी पक्कड, उत्कृष्ट अशी पक्कड. चिंचमाता 16 नंबर जर्सी परिधान केलेले. पाहूया आपला संघ आणि उत्कृष्ट असे पुन्हा एकदा आपला खरोखर ज्यांचे ख्याती आहे असे प्रणील म्हात्रे, ज्यांचे मुंबई शहरमध्ये निवड झाली आणि पुणे बालवाडीमध्ये ते निवड झाली त्यांची, असे प्रणील म्हात्रे. खास करून त्यांच्यासाठी टाळ्यांचा गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. 10 नंबर जर्सी परिधान केलेलं प्रणील म्हात्रे. पुन्हा एकदा श्री गणेश खरसई संघाकडून पाहूया आपल्या संघासाठी उत्कृष्ट असे रेडिंग. 16 नंबर जर्सी परिधान केलेले. पाहूया आपल्या संघ आणि उत्कृष्ट असे आणि पुन्हा एकदा शुभम गाणेकर 1 नंबर जर्सी परिधान केलं. उत्कृष्ट रेडिंग त्यांची आहे. खरोखर बोनसचं भाष्य आहे ते. पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत शुभम गाणेकर. छान सुंदर, छान सुंदर आणि शुभम गाणेकरांनी 2 गडी घेऊन सहज परतले तंबूत. छान सुंदर. पाहूया पुन्हा एकदा श्री गणेश खरसई संघाकडून. पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत. दोन्ही संघ तुल्य मूल्य आहेत. पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत. छान सुंदर. 16 नंबर जर्सी परिधान केलेले आणि जे रिकामाचे मागे पडले त्यांना पुन्हा एकदा भावेश. पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत. चिंचमाता संघाकडून भावेश. पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत. पुन्हा एकदा श्री गणेश खरसई संघाकडून 4 नंबर जर्सी परिधान केलेले.
आणि त्यांनी सहजरित्या एक गड्याचा बली घेऊन रिकामा मागे परतले. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा शुभम गाणेकर चिंचमाता क्रीडा संघ गणेशनगर संघाचा हुकमी एक्का पाहूया आपल्या संघासाठी काय करतात. छान सुंदर आणि त्यांची उत्कृष्ट अशी पकड झालेली आहे श्री गणेश खरसई संघाकडून. पाहूया पुन्हा एकदा श्री गणेश खरसई संघाकडून 4 नंबर जर्सी परिधान केलेले. पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत.
बंद मला बघतो. हो.
पुन्हा एकदा भावेश 5 नंबर जर्सी परिधान केलेले. पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत. छान सुंदर आणि त्यांची पकड होऊन ते बाद झालेले आहेत.
आता कुठे पर्याय नाही.
पुन्हा एकदा 4 नंबर जर्सी परिधान केले श्री गणेश खरसई संघाकडून. पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत.
रागस बघा तिथे पण.
पुन्हा एकदा चंदन गाणेकर पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत. चिंचमाता क्रीडा संघ गणेशनगर संघाकडून चंदन गाणेकर आणि थर्ड रेडसाठी आलेले श्री गणेश खरसई संघाकडून. पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत. छान सुंदर आणि उत्कृष्ट असे पक्कड झालेले आहे. छान सुंदर. चला पुन्हा एकदा प्रणील म्हात्रे पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत. आणि सहज एक गड्याचा बलिदान ते रिकामाचे मागे परतले.
कडक.
त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा
सर कॉल किती आहे म्हणजे काय?
त्यांचं पण जास्त आहे ना.
अक्षरशः यही बोलते पंच काय करतात.
छान सुंदर शुभम गाणेकर पाहूया आपल्या संघासाठी एक नंबर जर्सी परिधान केले शुभम गाणेकर.
चिरी येतात रे लगेच. काय पॉईंट होता ते.
काय 4-5 दिवस आम्हाला माहिती इथं.
हॅलो हॅलो, पुन्हा एकदा श्री गणेश खरसई संघाकडून पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत. छान सुंदर पुन्हा एकदा शुभम गाणेकर पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत. बाहेरून कोणी बोलू नये, फक्त एक कोच राहील, बाकी कोणी बोलू नये याची नोंद घ्या. श्री गणेश खरसई उत्कृष्ट असे पक्कड चिंचमाता क्रीडा संघाकडून. छान सुंदर
तिथून मगाशी हात उतरलेला.
खुश खबर खुश खबर खुश खबर, चिंचमाता क्रीडा संघास खुश खबर आहे. सन्मान्य श्री महादेव गोविंद पवार. पुन्हा एकदा थर्ड एटचा बादशाह पाहूया संतोष कांबळे आपल्या संघासाठी काय करतायत. चिंचमाता संघाकडून थर्डसाठी गेले संतोष कांबळे आणि त्यांचे पक्कड होऊन बाद झालेले आहेत.
पायान कसला खतरनाक बसला बघ.
पुन्हा एकदा श्री गणेश खरसई संघाकडून छान सुंदर उत्कृष्ट असे रेडिंग आहे. पाहूया आपल्या संघासाठी काय करतात आणि त्याने सहज पुन्हा एकदा शुभम गाणेकर चिंचमाता संघाकडून पाहूया आपल्या संघासाठी काय करत आहेत. चिंचमाता संघाकडून शुभम गाणेकर
मस्त बोनस पडले.
Bonus point. छान सुंदर पुन्हा एकदा 4 नंबर जर्सी परिधान केलेले श्री गणेश खरसई संघाकडून.
पाहूया आपल्या संघासाठी काय. आणि छान उत्कृष्ट अशी पकड, छान उत्तम कामले, छान सुंदर अशी पकड केली आहे. प्रेक्षकांना विनंती आहे, बांबूला कोणी हात लावू नये याची नोंद घ्या. सर्व प्रेक्षकांना विनंती आहे, बांबू सोडून उभं राहा. छान सुंदर शुभम गाणेकर पाहूया आपल्या संघासाठी काय करतात.
बघते हो मी नाही.
आणि सहज छान सुंदर पुन्हा एकदा श्री गणेश खरसई संघाकडून पाहूया आपल्या संघासाठी काय करतात. करते शुभम गाणेकर पाहूया आपल्या संघासाठी काय करतात. सुंदर आणि आणि उत्कृष्ट अशी रेडिंग शुभम गाणेकर 2 पॉइंट आपल्या संघासाठी आणलेलं शुभम गाणेकर.
कडक तीन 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 तिघांना आणले बेंच.
पुन्हा एकदा श्री गणेश खरसई संघाकडून पाहूया आपल्या संघासाठी काय करतात. 16 नंबर जर्सी परिधान केलेले ते रिकामच ते मागे परतले.
श्री सोमजाई माता खरसई लक्ष्मण पाटील, आपण कुठे असाल तर माईक पाटील भेटायचे आहे. सोमजाई माता खरसई.
सामना सुरुवात झाली आहे. पुन्हा एकदा शुभम गाणेकर पाहूया आपल्या संघासाठी काय करतात. 1 नंबर जर्सी परिधान केलेले पाहूया आपल्या संघासाठी काय करतात. आणि उत्कृष्ट असा
कडक
2 गड्याचा 2 पॉईंट आणलेला त्यांनी शुभम गाणेकर. छान सुंदर उत्कृष्ट अशी रेडिंग करत आहे शुभम गाणेकर. पाहूया आपल्या संघासाठी.
हे शातीरा तो.
आता झालेली रेड 2 पॉईंटाची श्री शुभम गाणेकर यांस श्री दत्तराम दारू पाटील वस्ता दुसरी यांसकडून 500 रुपयाचा पारितोषिक आलेला आहे.
हॅलो उत्तम गाणेकर, छान सुंदर आणि छान सुंदर
कृपया सामना संपताच आपला पारितोषिक घेऊन जाता कुमार शुभम गाणेकर.
छान सुंदर शुभम गाणेकर. शुभम गाणेकर 1 नंबर जर्सी प्रदान केलेलं आहे. छान सुंदर आपल्या संघासाठी आतापर्यंत खरोखर त्यांनी आपला संघ उंच शिखरावर ठेवलेला असे शुभम गाणेकर त्यांचे साथ देणार आपले 6 सडाईबद्ध डिफेंडर. पुन्हा एकदा श्री गणेश खरसई संघाकडून 16 नंबर जर्सी परिधान केलेले. पाहूया आपल्या संघासाठी काय करत आहेत. छान सुंदर छान सुंदर
थांब थांब थांब, थोडा मिनिटं थांब.
कृपया बाहेरून कोणी बोलू नये याची नोंद घ्या. पुन्हा एकदा 10 नंबर जर्सी परिधान केलेले प्रणील म्हात्रे पाहूया आपल्या संघासाठी काय करतात. चला जरा
लवकर लवकर, एकच लवकर केलं ना, बस झाला.
हॅलो छान सुंदर प्रणील म्हात्रे.
कृपया स्टेजच्या समोर कोणी उभे आहे त्यांनी बाजूला व्हायचं आहे. प्रमुख पाहुण्यांना काही मॅच दिसत नाही. स्टेज पासून जरा साईडला व्हायचं आहे.
पुन्हा एकदा श्री गणेश खरसई संघाकडून 16 नंबर जर्सी परिधान केलेलं पाहूया आपल्या संघासाठी. आणि पुन्हा एकदा
काय
शुभम गाणेकर पाहूया आपल्या संघासाठी काय करतात. चार सुंदर पुन्हा एकदा एक पॉईंट त्यांनी आणलेला आहे. थोडा बांबूला कोणी हात लावू नये याची नोंद घ्या.
बस हात काढ, हा काढ, हा काढ, मग
मनोज कांबळे, निलेश कांबळे झाला बघा.
काढत
बांबू हलवतात. आपल्याला फायनलचा सामना खेळवायचा आहे अजून. आणि सुंदर सहजरित्या मारलेला आहे. पुन्हा एकदा पाहूया. पुन्हा एकदा शुभम गाणेकर छान सुंदर सुंदर असे उत्कृष्ट असा खेळ पाहायला भेटत आहे दोन्ही संघाकडून, चिंचमाता संघाकडून आणि श्री गणेश खरसई संघाकडून.
आज शुभम काय खेळते बँक?
छान सुंदर सामना अतितटीचा. पुन्हा एकदा 8 नंबर जर्सी परिधान केलेले श्री गणेश खरसई संघाकडून पाहूया आपल्या संघासाठी काय करतात. छान सुंदर आणि सुंदर अशी पक्कड चंदन गाणेकर, उत्कृष्ट पक्कड. संतोष कांबळे.
साईड वर साईड.
कृपया स्टेजच्या
सामना संपायला शेवटचे लास्ट 5
समोर कोणीतरी उभे आहे त्यांनी जरा साईडला व्हायचं आहे. आमच्या प्रमुख पाहुण्यांना काही मॅच दिसत नाही.
आणि छान आणि रायडर पास झालेला आहे. आणि पुन्हा एकदा 5 साठी आलेले.
कुमार चिंचमाता संघाचे रायडर शुभम गाणेकर यांना श्री भालचंद्र भिकू गाणेकर यांच्याकडून रोख रक्कम 100 रुपयाचा पारितोषिक आलेला आहे. कृपया आपला सामना संपताच आपला पारितोषिक घेऊन जायचं आहे.
बाबा बाबा इथे.
तुम्हाला दिलेलं बघा.
हे उचल.
आणि उत्कृष्ट अशी पकड, छान सुंदर चंदन गाणेकर उत्कृष्ट असं सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचंय. दोन्ही संघाचे टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. पुन्हा एकदा शुभम गाणेकर पाहूया. यापुढे होणारा सामना, सामना संपला शेवटचे 4 मिनिटे. यापुढे होणारा सामना भावकुमाता क्रीडा मंडळ मेंदडीकोट अ वर्सेस काळभैरव काळसुरी अ. चिंचमाता छान सुंदर 13 नंबर जर्सी परिधान केलं. पाहूया आपल्या संघासाठी काय करतात. उत्कृष्ट उत्कृष्ट अशी पकड, छान सुंदर उत्कृष्ट पकड. सामना संपायला शेवटचे 3 मिनिटे
कृपया कोणी ओरडाओरड करू नये, कृपया कोणी ओरडाओरड करू नये. टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे.
आणि उत्कृष्ट पकड,
सुनीता, सुनीता, जाऊ दे, अजून एक दोन बाकी आहे त्याच्या.
उत्कृष्ट पकडीचा नजारा चिंचमाता क्रीडा संघाकडून दिसत आहे. छान सुंदर. पुन्हा एकदा शुभम गाणेकर पाहूया आपल्या संघासाठी काय करताय. ज्यांनी आपला संघ उंच शिखरावर ठेवलेला असे शुभम गाणेकर उत्कृष्ट रेडिंग, 1 नंबर जर्सी परिधान केलेलं आहे. आणि पुन्हा एकदा
कडक.
यापुढे होणारा सामना भावकुमाता क्रीडा मंडळ मेंदडीकोंड अ वर्सेस काळभैरव कालसुरी अ.
दहावी.
सामना संपायला शेवटचे 2 मिनिटे.
करते.
चला चालू सामना संपतात.
थांब थांब, एक मिनिट, हा जितू दे.
पुन्हा एकदा शुभम गाणेकर चिंचमाता क्रीडा संघाकडून.
श्री सोमजाई माता खरसई लक्ष्मण पाटील, कृपया आपली प्रवेश फी बाकी आहे तर कृपया माईक पाशी भेट द्यायची आहे. सोमजाई माता खरसई.
यापुढे होणारा सामना धावकोमाता क्रीडा मंडळ भेंडीमुकुंद आणि काळभैरव.